हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. काय झाले आता एवढ्यात आपले व्हिडिओ येत नाही, थोडीशी अडचण आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ काय रेग्युलर करता येईना, परंतु आजपासून मी व्हिडिओ रेग्युलर करण्याचा प्रयत्न करणार. आज आहे नागदिवे, तर आता काय करायचं आहे आपल्याला करायचे आहेत नागदिवे, त्यासाठी म्हटलं चला आता थोडंसं तुमच्याशी पण शेअर करावं.
आहे.
तर आता मी नागदिवे करते. तर पाहताय मी इथं काय केलं आहे, नागदिव्यांसाठी थोडासा गूळ घेतला आहे आणि घेतलं आहे बाजरीचं पीठ, एक वाटी बाजरीचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर थोडंसं त्यात मीठ घालून घेते. मीठ घालून घेतल्यानंतर हे जे आपण गुळाचं पाणी करून ठेवलं आहे त्यात आपल्याला हे पीठ मळायचं आहे. हे पहा, मस्त असं पीठ मळून घेतलं, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ पण नाही, मध्यम आकारात पीठ मळून घेतलं आहे. आपण भाकरी करतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट. तर पहा आता मी इथं काय केलं आहे, पीठ मळून घेतलं आहे बाजरीचं, त्यामध्ये गूळ घालून थोडंसं गूळ घातला, मीठ घातलं आणि पीठ मळून घेतलं. आता आपल्याला याचे दिवे करायचे. याचे दिवे गव्हाचे पण करता येतात, ज्वारीच्या पिठाचे पण येतात, पण आमच्याकडं ना बाजरीच्या पिठाचे दिवे केले जातात. आणि उद्या उद्या बाजरीचं पीठ आणि बाजरीची भाकरी आणि भरीत म्हणजे आपलं वांग्याचं भरीत, पातीचा कांदा याचं नैवेद्य केला जातो. तर ते पण आपण उद्या करू. उद्या तळी भरली पण जाते, ती पण भरायची. तर चला आता मस्त असे मी दिवे तयार करून घेते आणि मग भेटते. तर आता हे दिवे आहेत ना, आपल्याला आपल्या घरात किती पुरुष मंडळी आहेत ना तेवढ्या प्रमाणात बनवायचे. आता माझ्या घरात दोन, माझा मुलगा आणि मिस्टर आहेत, त्यांच्या दोघांचा दिवा मी तयार करणार आहे तसे पाच पाच. मस्त असे दिवे तयार करून घेतले. याला थोडंसं तेल लावून घेते म्हणजे आपले दिवे खाली चिकटणार नाहीत. आता इथं नैवेद्यासाठी बनवते शाही तुकडा. दूध उकळून घेतले, त्यात थोडं कस्टर्ड टाकले, साखर टाकली, वेलायची पावडर टाकली आणि त्यानंतर ब्रेड ना असे कट करून घेतलेत. हे ब्रेड आहेत गव्हाचे, त्यामुळे थोडे थोडे असे कट करून घेतले. त्यानंतर थोडंसं तूप टाकलं पॅ पॅनवर आणि ब्रेड मस्त असे तळून घेतले.
कारण पूर्ण तळून घ्यायचे म्हणले की ते तूप जास्त पितात आणि असे फ्राय केले की मग थोडंसं तूप पण कमी लागतं. माझा शाही तुकडा होतोय तोपर्यंत इकडं दिवे पण उकडून झाले आणि शाही तुकडा पण तळून झाला. शाही तुकडा करायला एकदम सोपा आहे. पा इकडं बे ब्रेड आहेत ना तुपात तळून घ्यायचे आणि त्यानंतर मग दूध गरम करून घ्यायचं, त्यात थोडंसं कस्टर्ड सा टाकायचं, साखर टाकायची, इलायची पावडर टाकायची आणि थोडंसं घट्टसर होईपर्यंत आपल्याला दूध उकळून घ्यायचं. दूध उकळल्यानंतर थोडंसं दूध गार होऊन द्यायचं आणि त्यानंतर हे तुकडे आहेत ना, तुकड्यांवरती आपल्याला दूध घालून घ्यायचं. आपला शाही तुकडा तयार झाला. एकदम सोपी अशी recipe आहे. आता नैवेद्याला माझं दूध थोडंसं गार होतंय तोपर्यंत म्हटलं दिवे लावून घेऊ आपण. मी आले देवघरात, आता दिवे लावून घेते आणि त्यानंतर मग नैवेद्य दाखवते. एकवीस नोव्हेंबरला नवरात्र उत्सव प्रारंभ झाला आहे. काही ठिकाणी खंडोबाचे सुद्धा घट बसवले जातात, परंतु ज्याच्याकडे जी प्रथा आहे त्याने ती प्रथा करावी. आमच्याकडे खंडोबाचा घट कधीच बसवला जात नाही, त्यामुळे आम्ही पण बसवत नाहीत. प्रत्येकाच्या चालीरीती वेगवेगळ्या असतात, पण बऱ्याच ठिकाणी आता खंडोबाचा घट बसवला जातो. तर बघू आता पुढच्या वर्षी घट बसवण्याचा विचार आहे. यावर्षी थोडी अडचण होती त्याच्यामुळं त्याच्यामुळं नाही बसवता आला. ह्या सहा दिवसामध्ये मल्हारी सप्तशती पारायण पण आपण करू शकतो. मस्त असा आपला शाही तुकडा तयार झालाय. तर चला आता नैवेद्य दाखवून घेऊ. मार्गशीर्ष मिती शुद्ध एक पासून ते सहापर्यंत षटरात्र नवरात्र हा देव दीपावलीचा उत्सव असतो. या काळात खंडेराव महाराज विश्रांती घेत असतात.
एक ग्लास पाणी आण ग,
देवीसारखे घट बसवतात.
पाणी आण ना.
देवाऱ्यातील त्यांच्या टाकाचा अभिषेक करून नागवेलीच्या पानांवर बाजूला ठेवून नंदादीप अखंड तेवत ठेवतात. कुटुंब प्रमुख पाच दिवस उपवास करतात. मल्हारी सप्तशतीचे पारायणे करतात. हे सहा दिवसाचे नवरात्र चंपाषष्ठी कुलधर्म कुलाचार व करून पूर्ण होते. दररोज त्यांना भरपूर भंडारा म्हणजे हळद आवडते म्हणून भंडारा वाहतात. हा कुलधर्म पौष, माघ, चैत्र व श्रावण महिन्यातील पौर्णिमेला सुद्धा करतात. बाजरीची भाकरी, नव्या वांग्याचे भरीत, पातीचा कांदा, नवा लसूण घालून मुख्य नैवेद्य खंडोबासाठी बनवतात. याशिवाय पुरणपोळीसुद्धा करतात. प्रत्येक कुटुंब प्रमुखाने, कर्त्या पुरुषाने मल्हारी सप्तशती हा ग्रंथाचा दर रविवारी संपूर्ण एक पाठ करावा, उपवास करावा. असे बावीस पाठ करून मूळ ठिकाणी जाऊन पुढील अलंकाराने मान सन्मान करावा. सव्वा पाव हळद, टॉवेल, टोपी, धोतर, पान, पूर्णावरणाचा नैवेद्य. नंतर न विसरता तिथेच मल्हारी सप्तशती या ग्रंथाचा एक पाठ वाचावा. दरवर्षी अशा पद्धतीने आपल्या कुळाचे व वडील खंडोबाचा शास्त्रोक्त पद्धतीने मानसन्मान करावा. अशाच प्रकारे कुळाची आई कुलदेवीची पण सेवा करावी.
आपण कुलदेवीची म्हणा कुलदेवाची म्हणा जर सेवा करीत राहिलो तर आपल्या घराभोवती एक कवच तयार होतं. म्हणजे देवी आपल्या घराचं रक्षण करत असते, देव आपल्या घराचं रक्षण करत असतो. कुठलीच वाईट शक्ती आपल्या घरात प्रवेश करू शकत नाही, कारण आपण दरवर्षाप्रमाणे देवाला जातो, त्यांचा मान सन्मान करतो, त्यांची आठवण काढतो, त्यांची सेवा करतो. त्यामुळे एक पॉझिटिव्हिटी थोडक्यात आपण म्हणू शकतो याला, असं पॉझिटिव्हिटीचं कवच तयार होतं. आणि पॉझिटिव्हिटी एकदा घरात तयार झाली की कुठलीच वाईट शक्ती आपल्याला काहीच आपलं बिघडवू शकत नाही. तर पहा मस्त असं देवाचा नैवेद्य झाला दिव्यांचा. त्यानंतर मग सगळ्यांनी दर्शन घेतलं. मग आपल्या पिल्लूला पण आणलं दर्शन घ्यायला, म्हणलं पिल्लूला पण आपण दर्शन देऊ.
जय बाप्पा, बाबूला माझ्या सुखी ठेवा.
देवाचं सगळं उरकलं, आरती वगैरे क-, करून घेतली आम्ही. त्यानंतर घेतलं जेवायला. आजच्या जेवणाचा बेत आहे मस्त असा व्हेज पुलाव, त्यानंतर शाही तुकडा, असा छानसा बेत आहे. मस्तपैकी संध्याकाळचा आम्ही डिनर करून घेतो.
तर आपलं वातींचं पूजन झालं, त्यानंतर जेवण वगैरे सगळं झालं. मार्गशीर्ष गुरुवारसाठी थोड्याशा काही वस्तू मागवल्यात, त्या म्हटलं त्या पण तुमच्याशी शेअर कराव्यात. मी काय काय आणले हे तुम्हाला दाखवते.
काही ऑनलाईन आहे, काही ऑफलाईन.
तर काही मी ऑनलाईन घेतलंय, काही ऑफलाईन घेतलंय, त्यासाठीच थांबले होते. ऑनलाईनच्या काही वस्तू यायच्या होत्या, तर आता माझ्या सगळं ऑनलाईनच्या वस्तू आल्यात, काही राहिल्यात अजून पण यायच्या, पण बघू म्हणलं ते पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन तुम्हाला. तर आता सगळ्यात आधी काय आलंय, हा अष्टलक्ष्मी दिवा. हे पहा, मी मागवलाय दिवा, खूप छान आलाय, ऑनलाईनच मागवला होता मी. हे पहा मस्त, मला जसं पाहिजे होतं तसा दिवा दिवा भेटला ऑनलाईन. तर हा दिवा मी ॲमेझॉनवरून घेतलाय, मस्त आलाय दिवा मला. मी काल नगरमध्ये गेले होते, नगरमध्ये आम्ही भरपूर पाहिलं, पण मला काय हा दिवा भेटलाच नाही नगरमध्ये. सगळ्या दुकानात जास्त जवळजवळ आम्ही फिरलो होतो, पण काय भेटलाच नव्हता. मग आम्ही ऑनलाईनच मागवलं. ते लक्ष्मीचा दिवा भेटायचा फक्त, अष्टलक्ष्मीचा दिवाच भेटत नव्हता. तर पहा इकडं सगळ्या अष्टलक्ष्मी येतं, मध्ये गणपती बाप्पा येतं आणि मध्ये एक लक्ष्मी, अशा अष्टलक्ष्मी. आणि हा आकार पण मस्त असा छोटा आहे. तर हा मार्गशीर्ष महिन्यानिमित्त मी हा मागवला आहे, मला पाहिजेच होता, पण महिना पण चांगला आहे, गुरुवारला मला लागतच होता. तर हा एक दिवा मागवला मी. आता त्यानंतर यात मी काय मागवलं तर ना मिशोवरती हे पावलं मला खूप छान दिसले, त्यामुळं मी ही पावलं पण मागवलेत. हे पहा मस्त असे पावलं गुरुवारसाठीच आहेत आणि छान येतं. हे पहा
हे मी मिशोवर मागवले, यातून काढून दाखवते. आणि जर कुणाला लिंक पाहिजे असली तर लिंक पण देईन. हे पहा, खूप छान आहेत पावलं, पूजा केल्यानंतर सुंदर दिसतील. आणि त्यानंतर हा एक मुखवटा घेतला आहे मी ऑनलाईन गुरुवारसाठी. हे पहा, मस्त असा मुखवटा आहे. हा पण ऑनलाईनच घेतला आहे, मिशोवरूनच घेतला आहे. आणि हे जे घेतलं आहे मी हे नगरमध्ये घेतलं आहे. कसं आहे पॅकिंग. तर पहा, हा एक मुखवटा, हा मात्र ऑफलाईन म्हणजे नगरमध्ये घेतला आहे. या मुखवट्याचं ना ही सगळं डिझाईन खूप सुंदर आहे आणि खूप छान दिसत होतं, त्यामुळे हा एक मुखवटा घेतला. माझ्याकडे आधी दोन मुखवटे आहेत तरी पण मी घेतलेत. आणि याच्यापेक्षा अजून एक छोटा एक घेतला आहे, तो पण असाच आहे पण छोटा आहे थोडासा. कसं आपल्या रोजच्या देवपूजेमध्ये आपण जो कलश मांडतो ना तिथं म्हटलं मांडायला होईल. आणि आता पण लक्ष्मीपूजनाला चार गुरुवारला चार होतील म्हणून मी घेतलाय. हा तर इतका सुंदर आहे ना मुखवटा, तुम्हाला पण खूप आवडेल. हे पहा, मस्त अशी डिझाईन आहे याच्यावर पण. हा खूप मुखवटा मी गुरुवार संपल्यानंतर रोजच्या देवपूजेमध्ये कलशाला लावणार आहे. छान याचं हे पण छान आहे, जाड आहे भरपूर आणि दिसायला पण छान आहे. आता सगळ्यात महत्त्वाची बारी म्हणजे साड्या. साड्या पण आणल्यात मी गुरुवारला. हे पहा, हा एक कलर आणलाय पिवळा, त्यानंतर हा एक आणलाय. हा कलर मला आवडला त्याच्यामुळे मी घेतलाय. हा सुंदर दिसेल म्हटलं. आणि हा कलर साहेबांना आवडला त्याच्यामुळे हा कलर त्यांनी घेतला.
आणि हे पावलं आणले, माझ्या दारातले पावलं जरा खराब झाले होते तर मग हे पण आणलेत मी. एवढी सगळी खरेदी गुरुवारसाठीची आहे, मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारसाठीची. कारण कसं आपण सगळं काही मनापासून करतो आणि मनापासून केलेलं खरंच ते पण देवाला
आवडतं.
आपण जेवढा साज शृंगार करू तेवढा आपल्याला पण प्रसन्न वाटतं आणि देव पण प्रसन्न होत असतात. आपण काय करतो, साध्या पद्धतीने जरी केलं, ज्याची ऐपत आहे त्याने हे करावं, ज्याची नाही त्याने साधं कलश मांडून जरी पूजा केली ना तरी पण तिचं फळ आपल्याला मिळतच असतं. फक्त मनापासून भक्ती केली पाहिजे. गुरुवारची खरेदी झाली आणि त्यानंतर मग बाळासाठी पण आम्ही थोडंसं खरेदी केलं आहे. तर बाळासाठी पण काही ऑनलाईन घेतलं आहे, काही ऑफलाईन घेतलं आहे. ऑनलाईन जास्त काही नाही आहे बाळाचं, ऑनलाईन फक्त हे घेतलेत लंगोट, खूप छान येतं. म्हणजे सी सू केली ना तर हे ओला अजिबात राहत नाही, असे मस्त असे घेतलेत हे पाशे, ओला अजिबात राहत नाही. त्यानंतर मस्त असं स्वेटर घेतला, खूप छान आहे. एकदा घातला मी त्याला, बाळाला घातलाय आपण एकदा, पण इतका छान आहे ना हा स्वेटर, म्हणजे किती थंडी असली तरी पण थंडी वाजत नाही बाळाला. ज्या दिवशी थंडी जास्त होती ना त्या दिवशी आम्ही घातला होता, म्हटलं जाऊ द्या आता, पण तुम्हाला दाखवायचं म्हणून मी ठेवला. त्याच्यावर आलेत मोजे, त्यानंतर ही छानशी अशी क्यूट टोपी. एवढं सगळं बाळासाठी थंडीसाठी बाळाच्या आणले आम्ही. त्यानंतर बाळाच्या आईसाठी हे मोजे आणलेत, पण बाळाची आई काही मोजे घालतच नाही, तिला जास्त गरम होतं, ती काही मोजे घालत नाही हातातले, पायातले पण बळच घालती. घालते का गं आता?
घातले.
कधी?
हे काय
पायातले घातलेत, हातातले आज घाल. आणि हे एक आणले. पा व्हिडिओ करता करताच बाळ लागलं रडायला, मग घेतलं बाळाला, म्हणलं थांबा थोड्या वेळाने परत करू, है की नाही? बाळा रडायला येतं तुला. तर पा बाळ रडत होतं, त्याला थोडंसं घेतलं, आता राहिलंय ते, म्हणलं चला राहिलेलं व्हिडिओ करून घेऊ. तर हे एक लंगोट मागवलेत, हे आम्ही दुकानात नगरमध्ये पाहिले ना तर खूप महाग सांगितले आणि ऑनलाईन आपल्याला खूप स्वस्त भेटले. बाराचं पॅकेज आहे. आणि त्याच्यानंतर एक आपण म्हणतो ना दुपटं, ते एक आणलं, छान आहे. हे नगरवरूनच आणलं दुकानातून, मस्त आहे असं मऊ मऊ आणि थंडीसाठी भरपूर लागतात ना, सारखे ओले होते. हे पण आणलं, तिला तसे पण दोन तीन आहेत, तीन चार येतं. परत हे एक आणलं, खूप छान आहे दिसायला पण आणि असं गरम आहे थंडीचं.
आणि ताईंनो हे माहिती आहे का, हे हातमोजे आहेत ना, तुम्हाला सांगायचं राहिलंच, हे हातमोजे दोनशे साठ रुपयाचे आहेत, नगरमध्ये घेतलेत. पण आहे कापड चांगलं आहे भरपूर त्यांचं, मोठं आहे, जाड आहे, थंडी अजिबात नाही वाजणार. आपण बाहेर जरी घालून गेलो ना तर थंडी अजिबात नाही वाजणार. परंतु जास्तच महाग लागले मला हे, पण आता लागत होते दीदीला, त्यासाठी मग आणले होते, कारण थंडी भरपूर पडली होती मध्ये मध्ये. ही एक टोपी आणली बाळासाठी, मस्त आहे थंडीत घालायला. आणि त्याच्यानंतर लोशन, हिमालयाचं बेबी लोशन, हे पहा छान आहे, याचं रिझल्ट पण छान आहे आणि वास पण छान आहे. चारशे मिलीचं आहे हे, कितीचं आहे हे, चारशे मिली बसले आपल्याला पाचशे रुपयाला. पण आता थंडी आहे ना, तिला पण गरज होती त्याची, त्याच्यामुळे आम्ही घेतलं आहे. त्यांनी काय सांगितलं आहे, प्युअर काऊ घी, म्हणजे गाईच्या दुधापासून तुपापासून बनवलेले आहे त्यांनी, आणि खरंच वास खूप छान आहे. झालं ना आता अशी आपली सगळी खरेदी आहे. आज होता मंगळवार, आता उद्या अशा पद्धतीने आपण मार्गशीर्ष महिन्यासाठी तयारी केली. मार्गशीर्ष महिन्याची आहे चंपाषष्ठी, आपली जे कुलदेवता आहे खंडोबा, त्याचं उद्या पूजा अभिषेक वगैरे सगळं काही करायचंय, तो पण व्हिडिओ तुम्हाला येईल. तेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एका छानशा व्हिडिओ बरोबर तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
No, no.